ह्यांचं झालं की देतो.
या प्रश्नाच्या अनुषंगाने सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांना माझे दोन प्रश्न आहेत की नागपूरचं अधिवेशन सुरू आहे आणि नागपूरच्या अधिवेशनाच्या दरम्यान सातत्यानं जी काही पोलीस भरतीसाठी धावपळ करणारी मुलं आहेत ती police bharti वेळेत व्हावी यासाठी खूप आग्रह करतायत. आता कोरोनामुळं, मराठा आरक्षणाच्या विषयामुळं police bharti खूप लांबली, त्यामुळे ही भरती आज आपल्या आचारसंहितेच्या पूर्वी, कारण लोकसभेची आचारसंहिता पुढे लागायची शक्यता आहे, तर त्याच्यापूर्वी कालबद्ध प्रोग्राम देऊन देण्याबद्दल शासन निर्णय तात्काळ घेईल काय? प्रश्न क्रमांक 1. आणि प्रश्न क्रमांक 2 की मधल्या टप्प्यामध्ये सुद्धा जी काही नियमावली आपण पोलीस भरतीसाठी केली त्याच्यामध्ये एका विद्यार्थ्यांना अनेक ठिकाणी फॉर्म भरण्याचं अपेक्षित आहे आणि जर असे फॉर्म भरले तर त्यांना रिजेक्ट करावं किंवा त्याला अपात्र करावं का, तर अनेक मुलांवरती अन्याय होतोय. परंतु दुर्दैवानं त्या पद्धतीची छाननी न झाल्यामुळे सुद्धा अनेक पात्र जी पोलीस भरतीसाठी मुलं आहेत त्या मुलांच्यावरती अन्याय होतोय. तर त्याच्याबद्दल सुद्धा वस्तुस्थितीदर्शक अहवाल घेऊन जे काय अशा पद्धतीचे पात्र विद्यार्थी असतील त्यांना न्याय देण्याबद्दल शासन निर्णय घेईल काय?
माननीय अध्यक्ष महोदय, कोरोनाच्या काळामध्ये police bharti न झाल्यामुळे एक मोठा बॅकलॉग आपल्याकडे त्या ठिकाणी पोलीस भरतीचा होता आणि जवळपास 23,000 पोलिसांची भरती आपण आता पूर्ण केली आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासातला रेकॉर्ड आहे, 23,000 पोलीस आपण भरलेले आहेत. आपल्याकडे प्रशिक्षणाची व्यवस्थाच 8,000ची आहे आणि त्याच्यामुळे आता बॅचेसमध्ये आपल्याला आणि कमीत कमी 1.5 वर्ष आपल्याला प्रशिक्षण त्या ठिकाणी द्यावं लागतं. आता आपण जवळपास आपली जेवढी केंद्र आहेत या सगळ्या केंद्रांमधली प्रशिक्षणाची जी काही क्षमता आहे ती 1.5 पटीने दुपटीने त्या ठिकाणी वाढवतो आहोत. आणि म्हणून सातत्याने आता एकतर भरतीचं प्रेशर, दुसरं प्रशिक्षणाचं प्रेशर, हे सगळे प्रेशर आज त्या ठिकाणी आहेत आणि आहेत त्यांना देखील आपण प्रशिक्षण देऊ शकत नाहीये अशी अवस्था आहे. ही अभूतपूर्व अवस्था आहे, कारण मध्ये गॅप पडलेली. आणि म्हणून आता जो काही भरतीचा प्रोग्राम आहे तो प्रोग्राम आपल्याला सेट करताना विशेषत्वाने प्रशिक्षणाच्या व्यवस्थेचा आढावा घेऊनच तो करावा लागेल. आता आपल्याकडे जी काही वॅकन्सीची पोझिशन आहे ती आता बऱ्यापैकी खाली आलेली आहे. पण मी माननीय सदस्यांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की माझ्याकडे काही लोक आले होते, त्यांचं म्हणणं होतं की किमान तुम्ही आमचे फॉर्म्स घेऊन ठेवा आणि मग नंतर तुम्ही वाटल्यास 6 महिन्यांनी 8 महिन्यांनी जरी पुढचं केलं तरी देखील आम्हाला त्याचा फायदा होईल. तर तशा प्रकारचा एक विचार, त्याचा काय इम्प्लिकेशन होईल अशा प्रकारचा विचार आमचा निश्चितपणे चाललेला आहे आणि मी आपल्याला आश्वस्त करतो. दुसरा प्रश्न काय होता मी विसरलो. दुसरं काय विचारलं? हा दुसरा मुद्दा जो आहे हा देखील महत्वाचा आहे की काही लोक अनेक जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी फॉर्म भरतात, तर आपला आता प्रयत्न असणार आहे कारण आपण हे जिल्ह्यात भरती करतो, त्यामुळे त्यांनी त्यांच्या जिल्ह्यातच किंवा एका जिल्ह्यात फॉर्म भरावा अशा प्रकारची आपली अपेक्षा आहे.
मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करत असाल तर पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचं पुस्तक तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. police bharti प्रश्नपत्रिका संच 77, यामध्ये महाराष्ट्र पोलीस, SRPF, त्याचबरोबर रेल्वे, त्यानंतर शुल्क, उत्पादन शुल्क, दारूबंदी पोलीस असेल, कारागृह पोलीस असेल, त्याचबरोबर पोलीस चालक असेल, तर 2023 मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकाचा यामध्ये समावेश आहे. या ठिकाणी बघू शकता police bharti 812 भाग 1, police bharti 812 भाग 2, police bharti 572 प्रश्नपत्रिका संच. यानंतर आपण हे जे पुस्तक आहे ते पुस्तक या ठिकाणी police bharti 77 प्रश्नपत्रिका संच असणार आहे. यामध्ये बघू शकता 2023 मध्ये झालेल्या पोलीस वाहन चालक आणि पोलीस जिल्हा शिपाई अशा एकूण 77 प्रश्नपत्रिकाचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. या ठिकाणी बघू शकता सर्व प्रश्नपत्रिकाची उत्तरे जी आहे ती अंतिम उत्तर तालिकेनुसार या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि 2023 मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण केल्यानंतर असं लक्षात आलं आहे की सामान्य ज्ञान असेल, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, मराठी शब्दसंग्रह या विषयाच्या प्रश्नाची पुनरावृत्ती जास्तीत जास्त होत असते. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा असं 77 प्रश्नपत्रिका संच police bharti सर तुम्हाला असणार आहे. 6575 प्लस प्रश्नाचा यामध्ये समावेश आहे आणि स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचे बुक आहे, नक्कीच खरेदी करा. येणाऱ्या भरतीसाठी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं आणि योगदान ठरणारं पुस्तक ठरणार आहे.